नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव प्रवीण जाधव आणि इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडच्या वतीनं आज आपण या द्राक्ष संबंधित चर्चासत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर महाराष्ट्रामध्ये द्राक्षाचं जे क्षेत्र आहे त्यामध्ये आपण यावर्षी जर परिस्थिती पाहिली तर यावर्षी पावसाचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला दिसून आलेलं आहे. सप्टेंबर महिना चालू आहे पण तरीसुद्धा पाऊस अजूनही बऱ्याचशा भागामध्ये दिसून येतोय, ज्याच्यामध्ये नाशिक असेल, सांगली असेल, सोलापूर असेल या भागामध्ये कंटिन्यू पावसाचं प्रमाण जे आहे ते सुरू आहे. या सगळ्या वातावरणामध्ये बऱ्यापैकी द्राक्षाच्या ज्या छाटण्या आहेत त्या लेट झालेल्या आहेत. ज्या द्राक्षाच्या छाटण्या सप ऑगस्टच्या एंडमध्ये व्हायला पाहिजे होत्या त्या अजून सप्टेंबरचा उत्तरार्ध आला तरीसुद्धा अजून द्राक्षाची छाटणी ही झालेली नाही. तर एकंदरीत द्राक्ष बागामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या समस्यांपैकी जी सगळ्यात महत्त्वाची जी समस्या आहे, ज्याला आपण डाऊनी मिल्ड्यूचं व्यवस्थापन आपण कशा पद्धतीनं करायचं या संदर्भात आपण आज या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर माझ्यासोबत इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचे market development manager Pratik More आपल्यासोबत आहेत. प्रतीक, जे आपल्याला द्राक्षाच्या वेगवेगळ्या समस्या आहेत आणि एकंदरीत या वर्षीची जी परिस्थिती आहे त्याच्यामधल्या ज्या शेतकऱ्यांना किंवा द्राक्ष बागायतदारांना ज्या समस्या भेडसावत आहेत त्या संदर्भात आपला अनुभव काय आहे किंवा एकंदरीत काय परिस्थिती आहे हे आपण यावेळेस आपल्याला या ठिकाणी सांगावी.
अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो. अ, सर, तुम्ही अतिशय महत्त्वाचा विषय डोळ्यासमोर घेतलेला आहे. ॲक्च्युली महाराष्ट्रामध्ये द्राक्षाची एकंदरीत परिस्थिती जर पाहिली आणि द- द्राक्षाचा इतिहास जर पाहिला तर द्राक्षबाग आल्यापासून ते आज तागायतच्या काळामध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणावरती द्राक्षामध्ये समस्या निर्माण करणारा, आर्थिक नुकसान करणारा विषय जर कोणता असेल तर तो म्हणजे द्राक्षामधील डाऊनी मिल्ड्यू किंवा द्राक्षामधील केवडा नावाचा रोग. ही समस्या गेल्या अनेक वर्षापासून सातत्यानं द्राक्ष शेतीमध्ये आपण पाहतोय. मुळातच रोग इतका जुना आहे तरी देखील आज तागायत देखील द्राक्षामध्ये या रोगामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतंय. त्याचं बेसिक रिझन हे की फक्त रोग आला की च- ब- बाराव्या दिवशी हे मारा, पस्तीसाव्या दिवशी ते मारा, पंचवीसाव्या दिवशी दिवशी हे मारा, अशा स्वरूपाचं एकंदरीत कमी कम्युनिकेशन येतं. परंतु हा रोग नेमका येतो कुठून, याचा स्रोत काय, याचा प्रसार कसा आहे, यासाठी पोषक वातावरण काय आहे आणि यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये उ- उपाययोजना काय घेतल्या पाहिजेत, याच्या खोलामध्ये गेल्याशिवाय या रोगाला समूळ नष्ट करणं हे तितकं स- शक्य नाहीये. तर ही समस्या जर हे करायची असेल तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी ज्या आहेत, या ज्या मूलभूत गोष्टी आहेत, याच्यावरती कुठेतरी प्रकाश टाकणं ही काळाची गरज आहे.
अगदी बरोबर, कारण आपण मागच्या तीन ते चार वर्षापासून आपण पाहतोय की द्राक्ष बागायतदारांसाठी हे खूप अप्स अँड डाऊन्स जे आहेत ते आपण मार्केटमध्ये बघितले. मागचं वर्ष जर बघायला गेलं तर मागच्या वर्षी वेदर जे होतं किंवा जे वातावरण जे होतं ते एकदम क्लिअर होतं. डाऊनी मिल्ड्यूचं इन्फेक्शन तेवढं जास्त प्रमाणामध्ये आपल्याला नाही दिसून आलं. या वर्षीची परिस्थिती पाहता सलग चालणारा जो पाऊस आहे आणि हवेमध्ये अजूनही आर्द्रता जी आहे, आपण आज बागेत आहोत पण आर्द्रता आपल्याला जाणवते इथं आणि अजूनही छाटण्या नाही आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक्झिस्टिंग ज्याला आपण म्हणू शकतो की त्यांच्या झाडावरती ऑलरेडी डाऊनी मिल्ड्यूचे स्पोर्स एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहेत, तर या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
मुळातच प्रश्न हा आहे की फळ छाटणीमध्ये ज्या स्वरूपाची काळजी आपण डाऊनी मिल्ड्यूच्या बाबतीमध्ये घेतो तेवढी खरड छाटणीनंतरच्या काळामध्ये रेस्टिंग पिरियडमध्ये घेत नसतो. अशा परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीवरती सातत्यानं तुम्हाला जीवाणू करपा असेल, बुरशी करपा असेल, त्याच पटीमध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये द्राक्षामधील डाऊनी मिल्ड्यू जो आहेत याची पानं देखील पाहायला मिळतात. आणि अशा परिस्थितीमध्ये अडचण अशी निर्माण होते की ही जी डावणीग्रस्त जी काय पा-, पाला असेल, डावणीग्रस्त जे काय काडे असतील, या फळ छाटणीच्या नंतर आपल्या पूर्णपणे जमिनीवरती पडत असतात. आणि अशा परिस्थितीमध्ये जो काय आपल्या झाडावरचा डावणी आहे, काडीमध्ये असेल, घडामध्ये असेल किंवा तुमच्या पानामध्ये असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टी या डावणी मिल्ड्यूचा प्रसाराचा प्रथम स्रोत म्हणून त्या ठिकाणी जमिनीमध्ये पाहायला मिळतात.
नक्कीच, कारण आज बागेमध्ये आपण पाहतोय की जे काय झाडावरची जी पा पानं आहेत ती सगळी बागेमध्ये पडलेली आहेत किंवा ज्यावेळेस आपण डिफॉलेशन करतो, छाटणी करतो, त्यावेळेस सगळं पूर्ण जे काय पालापाचोळा असेल तो सगळा बोधावरती येतो, बेडवरती सगळा पूर्ण पडलेला असतो आणि ज्यानंतर पाणी येतं, पाऊस पडतो आणि त्यानुसार त्याचं स्पोरुलेशन असतं किंवा त्याची जी बीजांड असतात ते हवेमार्फत ते पुन्हा वलांडीवरती जातात किंवा पानांवरती पसरत असतात. या सगळ्या गोष्टीमध्ये जे काही शेतकरी काळजी घेत असतो, कॉन्टॅक्ट असेल, सिस्टमिक असेल, वेगवेगळ्या प्रकारची केमिकल्स जो आहे तो शेतकरी वापरत असतो. मायक्रो क्लायमेट जे आहे ते प्रत्येक बागेचं वेगवेगळं असतं. तर या मायक्रो क्लायमेट तर शेतकऱ्याच्या हातामध्ये राहत नाही, परंतु ज्या ज्या भागामध्ये नाशिकसारखा भाग असेल जिथे ह्युमिडिटी खूप जास्त प्रमाणामध्ये असते, इवन सांगलीसारख्या भागामध्ये सुद्धा ह्युमिडिटी जास्त प्रमाणामध्ये असेल. आता काही दिवसानंतर छाटण्या सुरू होणार आहेत, तर छाटण्या सुरू झाल्यानंतर आपलं इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं जे स्टनर म्हणून प्रोडक्ट आहे, जे आपण मागच्या कमीत कमी तीन चार वर्षापासून आपण शेतकऱ्यांना देतोय, तर हे स्टनरचं वापर केल्यानंतर शेतकऱ्यांना कशा पद्धतीचे अनुभव आलेले आहेत आणि ते कुठल्या स्टेजला वापरलं पाहिजे किंवा त्या वापरताना आपल्याला कोणत्या प्रकारची काळजी घेतली पाहिजे, याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
मुळातच अनेक बहुविध कंपन्यांनी द्राक्षावरील डावणी मिल्ड्यूसाठी नवनवीन उत्पादनं काढली, परंतु काढत असताना कंपनीसमोर मर्यादाच या कारणामुळे येत होत्या की उत्पादन काढत असताना स्वतःमध्ये एक मर्यादा यायची की ते उत्पादन ह्या कंडिशनला काम करेल, ते उत्पादन त्या कंडिशनला काम करेल. मुळातच डावणी मिल्ड्यूचा इतिहास जर पाहिला तर त्याचा प्रसाराचे तीन टप्पे जर आपण लक्षामध्ये घेतले, पहिला टप्पा आहे की मूळ तुमचे अवशेष जमिनीवरती जे पडलेले आहेत त्या अवशेषांच्या माध्यमातून ती बुरशी जमिनीवरती ऍक्टिव्ह होऊन येणे, जी सुप्त अवस्थेमधली ऍक्टिव्ह झालेली जमिनीची बुरशी जी आहे ते पावसाच्या माध्यमातून तुमच्या झाडावरती येणे हा दुसरा टप्पा आहे.
बरोबर.
आणि त्यानंतरचा तिसरा टप्पा आहे की एकदा पानावरती तुमची डावणी मिल्ड्यूची बुरशी पूर्णपणे वसाहत निर्माण केल्यानंतर याचा दुय्यम प्रसार जो आहे हा हवेच्या माध्यमातून होत असतो. अशा स्वरूपाचे हे एकंदरीत तीन टप्पे आहेत. आणि ही सगळी जी एकंदरीत याचं जीवनचक्र जे आहे हे संपूर्ण जीवनचक्र हे पूर्णपणे पावसाळी वातावरणामध्ये होत असतं. त्यामुळे पहिली मर्यादा हे पडते की पावसाळी वातावरणामध्ये जनरली जे आंतरप्रवाही औषधं असतात, सिस्टमिक औषधं जी असतात ही मुळातच काम करत नाहीत. कारण झाडामध्ये सिस्टमिसिटी जर आणायची असेल तर पूर्णपणे झाडाचं मेटाबॉलिझम चांगलं असलं पाहिजे, झाडाचं चयापचय चांगलं असलं पाहिजे. परंतु परिस्थिती अशी निर्माण होती की पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये जमिनीमध्ये पाणी असतं, वापसा आलेला नसतो, वरती ढगाळ वातावरण असतं आणि अशा परिस्थितीमध्ये झाडामध्ये जे आहे हे मेटाबॉलिझम कमी पडलेलं असतं, सिस्टमिक औषधं काम करत नाही. म्हणजे पहिली मर्यादा ही आली, सिस्टमिक औषध काम करत नाही. दुसरी मर्यादा अशी की उभ्या पावसामध्ये बऱ्याच अंशी द्राक्ष बागायतदार जो आहे हा पूर्णपणे स्पर्शीय बुरशीनाशकांच्या फवारण्या सातत्यानं त्या ठिकाणी करताना पाहायला मिळतो. परंतु स्पर्शीय बुरशीनाशकाची आणखीन एक मर्यादा असते की पावसाळ्यामध्ये फवारणी केल्यानंतर जिथं पडलेलं आहे तिथल्या पृष्ठभागावरची फक्त बुरशी मरते किंवा काही अंशी बुरशीनाशक मारलेलं फवारून जे आहे ते जमिनीवरती परत तुमचं वाहून येतं. तर अशा परिस्थितीमध्ये अशा बुरशीनाशकाची द्राक्ष बागायतदाराला गरज आहे की ते बुरशीनाशक फवारणी केल्यावर कमी कालावधीमध्ये झाडाच्या आतमध्ये जाईल. आणि दुसरा मुद्दा आहे की झाडाच्या वरच्या पृष्ठभागावरती, खालच्या पृष्ठभागावरती आणि झाडाच्या मधोमध काम करेल. तिसरी मर्यादा अशी की एवढं सगळं केल्यानंतर सुद्धा डावणी मिल्ड्यूच्या बुरशीचे जे काही टप्पे असतील, ज्या काय अवस्था असतील, या बुरशीच्या सगळ्या अवस्थांवरती जोपर्यंत उत्पादन निघत नाही काम करणारं तोपर्यंत डावणी मिल्ड्यूला जास्त काळासाठी नियंत्रण करणं आणि बागेबाहेर ठेवणं हे सगळ्यात मोठं आव्हान आपल्यासमोर आहे. आणि याच गोष्टीचा विचार करून इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडनी एक स्वतःचं उत्पादन बाजारामध्ये आणलं ज्याचं नाव स्टनर आहे. आणि शेतकरी बांधवांना सर आम्ही गेल्या अनेक वर्षामध्ये हेच सांगतोय की स्टनर हे जे उत्पादन हे भारतीय बनावटीचं आहे आणि याची काम करण्याची जी प्रक्रिया आहे ती ना सिस्टमिक आहे ना वेगळी कुठली. याची काम करण्याची प्रक्रिया जी ती म्हणजे कॉन्टॅक्ट आणि स्थानिक आंतरप्रवाही प्रकारामधली येत असते, जेणेकरून फवारणीनंतर तुमच्या बुरशीच्या संपर्कामध्ये आल्यानंतर त्या बुरशीमधील मायटोकॉन्ड्रिया जो ऊर्जा निर्माण करणारा स्रोत असतो याच्यामध्ये श्वास घेण्याच्या प्रणालीमध्ये हे अडथळा आणतं आणि मायटोकॉन्ड्रिया हा तुमची पेशीचा बेसिक फंडामेंटल पार्ट असल्यामुळं तुमच्या डावणी मिल्डूच्या बुरशीच्या वसाहतीला पूर्णपणे समूळ नष्ट करण्याची याची क्षमता वरच्या पृष्ठभागावरती, खालच्या पृष्ठभागावरती आणि पानाच्या मधोमध अशा सगळ्या परिस्थितीमध्ये हे डावणी मिल्ड्यूला पूर्णपणे नियंत्रित करतं. दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की स्पर्शीय बुरशीनाशक वापरल्यानंतर ही डावणीची पांढरी बुरशी पूर्णपणे जळाल्यासारखी दिसते, हे तात्पुरतं समाधान आहे.
बरोबर.
परंतु नंतरच्या काळामध्ये ओलावा वाढल्यानंतर तिथंच ती डावणी मिल्ड्यूची बुरशी पुन्हा एकदा रिडेव्हलप होताना आपल्याला पाहायला मिळते. तर अशा परिस्थितीमध्ये पानाच्या आतमध्ये घुसून काम करणारं हे उत्पादन असल्यामुळं तुमच्या द्राक्षवेलीमध्ये पूर्णपणे त्या ठिकाणी सुरक्षा कवच म्हणून हे स्टनर नावाचं उत्पादन काम करताना आपल्याला पाहायला मिळतंय. यानंतरचा दुसरा मुद्दा अतिशय महत्वाचा आहे की उत्पादन निर्माण करताना सर्वात मोठी समस्या ही असते की सुरुवातीच्या वाढीच्या कालावधीमध्ये द्राक्षामधलं ज्या पद्धतीचं स्टोरेज असतं, ज्या पद्धतीचा पिकअप असतो, यामुळं दर तीन ते चार दिवसाला एक नवीन पान बाहेर येत असतं. अशा परिस्थितीमध्ये स्पर्शीय बुरशीनाशकामुळे जुन्या फुटी जुन्या पानांवरतीच प्रोटेक्शन मिळेल, परंतु नवीन फूट जी असते ही नवीन फूट पुन्हा वातावरणाला उघडी पडते आणि अशा परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा डावणी मिल्ड्यूचा धोका जो आहे हा पूर्णपणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा परिस्थितीमध्ये जर तुमचं स्टनर पूर्वी वापरलेलं असेल आणि नवीन फूट जरी आली तरी नवीन फुटीमध्ये झायलेम आणि फ्लोएमच्या माध्यमातून हे उत्पादन पूर्णपणे वाहत जातं, जेणेकरून नवीन फुटीला सुद्धा पूर्णपणे सुरक्षा कवच निर्माण करून देण्याचं हे उत्पादन एक आगळं वेगळी क्षमता याच्यामध्ये. अखेरचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की स्टनरच्या फवारणीमध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मित्रकीड, मानवी आरोग्य आणि पिकाच्या आरोग्यावरती कुठल्याही प्रकारचा धोका होत नाही. हे उत्पादन पूर्णपणे सुरक्षित आहे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये या उत्पादनाच्या वापराच्या बाबतीमध्ये शेतकऱ्याला मर्यादा कुठल्याच येत नाहीत. आणि त्याच्या खालोखाल अतिशय महत्त्वाचा आणि अखेरचा मुद्दा, येणारी पावसाळ्याची परिस्थिती लक्षात घेता. आता छाटण्या झाल्या तरी पावसाळा येणार आहे, कुठलंही औषध जरी मारलं तरी त्याचा रेन फास्टनिंग पिरियड जो आहे हा साधारणपणे चार ते पाच तासांचा असतो. फवारणीनंतर पाच तासानंतर पाऊस जर पडला तर तुमचं औषध धुवून जातं.
औषध होऊन जाणार.
अल्टिमेटली हे उत्पादन फवारणी केल्यानंतर एक तासाचा वेळ फटलं मिळाला पाहिजे. त्यानंतरच्या काळामध्ये कितीही जोराचा पाऊस जरी पडला तरी हे उत्पादन जे आहे हे तुमच्या मुख्य झाडापासून धुतलं जात नाही, जेणेकरून हे उत्पादन तुमच्या वाईट परिस्थितीमध्ये, विपरीत काळामध्ये, पावसाळ्याच्या परिस्थितीमध्ये पिकाला पूर्णपणे लागू होऊन बुरशीला मारण्याची क्षमता ठेवतं. असं एक वेगळं उत्पादन स्टनरच्या माध्यमातून बाजारामध्ये आलेलं आहे. याचा वापरण्याचा कालावधी जो आहे याचा साधारणपणे आपण तीन स्टेपमध्ये रिकमेंडेशन देतो. हे उत्पादन जे हे सुरुवातीला साधारणपणे एक ते दोन सुरुवातीचा फुटवा जो येतो पोंग्यानंतरच्या अवस्थेमध्ये बारा ते तेरा दिवस पहिली फवारणी. दुसरी फवारणी जी आहे ही आपली एकवीस ते पंचवीस दिवस प्रीब्लूमची अवस्था असते त्याच्यामध्ये द्यायची, आणि त्यानंतरची फवारणी जी आहे ती पस्तीस ते पंचेचाळीस दिवस फुलोरा अवस्था, अशा अवस्थेमध्ये आपल्याला ही फवारणी द्यायची, जेणेकरून सुरुवातीपासून अखेरपर्यंत जो रिस्क पिरियड असतो याच्यामध्ये डावणी मिल्ड्यू पासून एक चांगल्या प्रकारचं प्रोटेक्शन आणि नियंत्रण जे हे तुम्हाला स्टनरच्या माध्यमातून पाहायला मिळतं. प्रश्न उरला P H I M R L एक्सपोर्टच्या बाबतीमधला, तर याच्यामध्ये आपला पीएचआय जो आहे हा पन्नास दिवसाचा पीएचआय आणि दोन मिलीग्रॅम प्रति किलो अशा स्वरूपाची याची एम आर एल देखील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
हां, खूप अ, विस्तृत अशी माहिती अ, प्रतीकने आपल्याला दिलेली आहे आणि याच्यामधले महत्त्वाचे जे मुद्दे जे आहेत ते शेतकऱ्यांना आज भेडसावत आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं क्लॅरिटी ज्याला म्हणू शकतो आपण या प्रोडक्टची आपण दिली की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पोंगाची ज्यावेळेस अवस्था असते, पोंगा स्टेज ज्याला म्हणतो आपण, त्या अवस्थेमध्ये शेतकरी जे आहेत ते सिस्टमिक औषधं वापरतात आणि ते सिस्टमिक औषध वापरत असताना त्याचा फायदा किती प्रमाणामध्ये द्राक्षाच्या वेलीला होतो हे एक प्रश्न आहे. तर या सगळ्या स्टेजमध्ये ज्या वेळेस पोंगा स्टेज आलेली आहे आणि पोंगा स्टेजमध्येही सगळ्यात मोठा जो धोका असतो आणि सगळ्यात मोठी जी रिस्क असते ती डाऊनी मिल्ड्यूची असते. ज्या प्रमाणामध्ये डाऊनी मिल्ड्यू सुरुवातीच्या अवस्थेमध्ये पिकाला डॅमेज करेल तर तो नंतर कंट्रोल करणंही अवघड असतं. तर एकंदरीत स्टनरचा वापर जो आहे तो एक वायडर ॲप्लिकेशन ज्याला म्हणतो आपण, खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याला वेगवेगळ्या अवस्थामध्ये वापरू शकता, जसे की पोंगा अवस्था असेल, त्याच्यानंतर प्रीब्लूमची अवस्था असेल आणि त्यानंतर पस्तीस चाळीस दिवसानंतरची अवस्था असेल, अशा तीन स्टेजमध्ये आपण ह्याला वापरू शकतो.
रिस्क जसं म्हणू शकतो आपण, तर हे एकदम लो रिस्क गटातलं मॉलिक्यूल आहे की ज्याच्यामध्ये रेझिस्टन्स असा कुठला डेव्हलप झालेला नाही आतापर्यंत, कारण बाजारामधलं हे नवीन केमिस्ट्री आहे. मोड ऑफ ॲक्शन जशी सांगितले त्या पद्धतीनं की हे मायटोकॉन्ड्रियाच्या रेस्पिरेटरी सिस्टीमवरती काम करतं आणि त्याची श्वसनक्रिया जी आहे ती बंद करून टाकतं. म्हणजे जे बुरशीची जी वाढ होणार आहे ती वाढ त्वरित थांबून जातं. बुरशीच्या ज्या सगळ्या अवस्था ज्या आहेत त्या सगळ्या अवस्थावरती हे चांगल्या पद्धतीनं काम करतं. आणि सगळ्यात मुख्य जे त्याचा विषय आहे की नाशिकसारखा भाग असेल किंवा बाकी आता भागामध्ये सुद्धा एक्सपोर्टचं प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात वाढतंय आणि मागच्या वर्षी तर आपण हायेस्ट एक्सपोर्ट आपण इंडियाने द्राक्षाचं केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीमध्ये पी एच आय हा सगळ्यात महत्त्वाचा असतो की जे पन्नास दिवसाचा पी एच आय हा आहे की हा डाऊनी मिल्ड्यूचं जे संक्रमण होत असतं, साधारण पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत जर वातावरण खराब असेल तर त्या दिवसापर्यंत याचं संक्रमण होत असतं. तर अशा परिस्थितीमध्ये बागायतदारांसमोर एक चांगल्या पद्धतीचं औषध इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडने मागच्या तीन वर्षापासून दिलेलं आहे आणि त्याचा वापर जो आहे तो शेतकरी करत आहे. एकंदरीत द्राक्षामध्ये डाऊनी मिल्ड्यू व्यवस्थापनासोबत याचे आणखी काही फायदे शेतकऱ्यांना आहेत का की जे आपल्याला पिकांवरती दिसतील?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा फायदा की कुठलंही केमिकल म्हटल्यानंतर एक साधारणपणे असं मानलं जातं की तो झाडावरती फायटो आणेल किंवा कुठल्या गोष्टी करेल. या केसमध्ये हे उत्पादन प्युअरली फक्त टार्गेटेड बुरशीलाच, म्हणजे जे अपायकारक बुरशी जे आहे निव्वळ त्यालाच हिट करतं, बाकी मूळ पिकाला आणि इतर गोष्टींवरती कुठल्याही प्रकारचा अपाय हे करताना पाहायला मिळत नाही. त्यानंतरचा सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा आहे की हे उत्पादन वापरत असताना याची एम आर एल जी ती दोन मिलीग्रॅम पर केजी अशा स्वरूपाची असल्या कारणानं या उत्पादनाच्या वापरावरती जास्त काळापर्यंत जे आहे ह्या शेतकऱ्याला खूप मोठी विंडो मिळून जाते आणि त्याच्या वापरावरती शेतकऱ्याला मर्यादा येत नाहीत. हा सगळ्यात मोठा बेनिफिट आहे. त्यानंतरचा मुद्दा असा आहे की द्राक्षाचं सेटिंग झाल्यानंतरच्या कालखंडामध्ये क्रिटिकल स्टेजेस असतात, त्या त्या ठिकाणी आपल्याला खूप मोठाचे मोठी आव्हानं येत असतात. अशा परिस्थितीमध्ये जे काही लोकलचे प्लॉट्स आहेत त्याला तुम्ही अगदी साठ सत्तर ऐंशी दिवसापर्यंत जरी फवारणी केली तरी कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही किंवा द्राक्षावरती कुठल्याही प्रकारचं चॅलेंज येत नाही. बऱ्याच अंशी असं होतं की फवारणी केल्यानंतर पावडर फॉर्ममधली औषधं वापरल्यानंतर द्राक्षाच्या वरती डाग येण्याचे चान्सेस असतात, ती एक संभावना असते. तर अशा परिस्थितीमध्ये या उत्पादनामुळे पिकावरती कुठल्या प्रकारचे डाग किंवा जे फायनल प्रोड्यूस असतं याच्यावरती कुठल्या प्रकारचा अपाय त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. तर अशा स्वरूपाचं हे उत्पादन आहे. बाजारामधली कुठली औषधं जर घेतली, सगळ्याचं प्रमाण पावडर फॉर्म घेतलं तर चारशे किलो चारशे ग्रॅम प्रति एकरी असतं, एक किलो एकरी असतं. हे उत्पादनाचा डोस जो आहे तो फक्त ऐंशी मिली प्रति एकरी ही एक ह्या उत्पादनाची सगळ्यात मोठी युएसपी आहे, जेणेकरून हे उत्पादन जे आहे हे उत्पादन द्राक्ष काढणी पश्चात देखील पुढच्या लोकांना खाण्यासाठी आरोग्याच्या दृष्टीनं हे उत्पादन अतिशय सेफ आणि सुकर असं मानलं जातं.
तर शेतकरी मित्रांनो, स्टनर हे एक असं उत्पादन आहे की ज्याचा डोस आपण ऐंशी मिली सांगितला. आता आपण जसं विचार करतो की पोंगा स्टेजला पाण्याची रिक्वायरमेंट खूप कमी असते, दीडशे लिटरच्या आसपास पाणी लागतं. त्यानंतर प्री ब्लूम स्टेजला रिक्वायरमेंट वाढून दोनशे अडीचशे लिटरपर्यंत व्हरायटीवरती डिपेंड असतं, पण पाणी जे आहे ते मात्रा जी आहे ते वाढत जाते. तर ऐंशी मिली हा एक डोस जो आहे तो स्पेसिफिक डोस आहे की तुम्हाला पाण्याची रिक्वायरमेंट कितीही असली तरी तुम्हाला डोस जो आहे तो ऐंशी मिली हा एवढा घेणं गरजेचं आहे. एकरी ऐंशी मिली याचं प्रमाण आहे आणि याची कम्पॅटेबिलिटी दुसऱ्या लेबल क्लेम असणाऱ्या कुठल्याही कीटकनाशकासोबत आपली याची कॉम्पॅटेबिलिटी खूप चांगल्या पद्धतीने आहे. कोणत्याही प्रकारचं, जसं प्रतीकने सांगितलं त्या पद्धतीनं कुठल्याही प्रकारचं फायटो इफेक्ट जो आहे तो तुम्हाला पानांवरती दिसणार नाही. हिरवेपणा जो आहे तो दिसून येतो. जो ग्रीनरी ज्याला म्हणतो आपण की जसं जसं पानांची वाढ होत जाईल, दर तिसऱ्या चौथ्या दिवशी नवीन फूट ज्याला निघत असते त्या पानांना सुद्धा सुरक्षित करत असतं. तर एकंदरीत हा जो येणारा काळ जो आहे तो निश्चितच शेतकऱ्यांसाठी खूप चॅलेंजिंग काळ असणार आहे. आणि डाऊनी मिल्ड्यूच्या व्यवस्थापनामध्ये बरेचसे केमिस्ट्री जे आहेत ते वापरण्यात शेतकरी वापरेल, त्या शेतकऱ्यांची गरज असेल किंवा त्यांना ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. तर या सगळ्या गोष्टीमध्ये आपण स्टनरचा वापर नक्की करावा आणि जे शेतकरी ऑलरेडी यूज करतायत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने स्टनरचा वापर केलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना आता अद्याप त्यांनी वापरलं नाही तर त्यांनी नक्कीच स्टनरचा वापर करावा. आणि इन्सेक्टिसाईडचं स्टनरच हे एक एकमेव असं इंडियन टेक्नॉलॉजीने बनवलेलं असं उत्पादन आहे की मागच्या तीन वर्षापासून द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं रिलीफ देत आहे. एक्सपोर्टची द्राक्ष असू द्या, डोमेस्टिकची द्राक्ष असू द्या किंवा वायनरीची द्राक्ष असू द्या, या वेगवेगळ्या सेगमेंटमधल्या द्राक्ष बागांना डाऊनी मिल्ड्यूपासून वाचवण्याचं काम जे आहे ते स्टनरनी केलेलं आहे. ट्रॅक्टर ब्रँडचं स्टनर हे आपण आपल्या द्राक्ष बागामध्ये वापरून जितकं जास्त आपल्याला याचा फायदा घेता येईल तेवढा आपण या त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करावा. तर इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं स्टनर हे उत्पादन मागील तीन वर्ष शेतकऱ्यांच्या सेवेमध्ये आपण देत आलेलो आहोत आणि मागच्या तीन वर्षापासून खूप चांगला सॅटिस्फाईड युजर बेस आहे. त्याच्याबद्दल आपण काय सांगताल?
गेल्या सुरुवातीच्या वर्षामधला जर आपण विचार केला तर याच्यामध्ये प्रमुख विषय आहे की सुरुवातीच्या वर्षामध्येच आपण इतका चांगला प्रतिसाद मिळाला. त्याचं प्रमुख कारण हे सुद्धा होतं की कामाच्या सोबत, उत्पादनाच्या क्वालिटीच्या सोबत हे जे उत्पादन आहे हे उत्पादन भारतीय बनावटीचं असल्या कारणानं बाजारामधील जे काही स्पर्धा असेल, दराच्या बाबतीतली स्पर्धा असेल, क्वालिटीच्या बाबतीतली स्पर्धा असेल, याच्यामध्ये सुद्धा हे उत्पादन उजवं ठरलं गेलं. आणि अशा परिस्थितीमध्ये पहिल्या वर्षी तीस हजार एकरावरती शेतकऱ्यांनी वापरून विश्वास दाखवला आणि त्यानंतर मागील वर्षी जवळपास पन्नास हजार शेतकऱ्यांनी हे उत्पादन वापरून कंपनी असेल किंवा ह्या उत्पादनावरती एक वेगळा विश्वास दाखवला. त्यामुळे निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये देखील हे उत्पादन शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच त्या ताकदीनं पोहोचणार आहे.
तर नक्कीच प्रत्येक एवढा मोठा विश्वास जो आहे तो स्टनरवरती द्राक्ष बागायतदारांनी मागच्या तीन वर्षापासून दाखवला आहे आणि येणाऱ्याही काळामध्ये अशा परिस्थितीमध्ये डाऊनी मिल्ड्यूच्या व्यवस्थापनामध्ये डाव स्टनरचा जो रोल आहे तो खूप महत्त्वाचा राहणार आहे. तर मी आशा करतो की आपले शेतकरी बांधव जे आहेत ते नेहमीप्रमाणे स्टनरचा वापर चांगल्या पद्धतीने करतील. ज्या शेतकऱ्यांना आज या वेबिनारच्या मार्फत माहिती मिळाली एवढी चांगल्या पद्धतीची, तेही शेतकरी जे आहेत ते आपल्या स्टनरचा वापर जे आहेत इथून पुढं करतील आणि आपल्या द्राक्ष बागेला चांगल्या पद्धतीने सुरक्षित करतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडच्या या वेबिनारमध्ये आपण सर्व शेतकरी बांधव एकत्रितरित्या एवढे कनेक्ट झाला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. नमस्कार.